नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया रवा बेसन धिरडं. हे पहा, फार छान चवीचं हे रवा बेसन धिरडं होतं. पौष्टिक तर आहेच, पण तुम्ही अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हे खाऊ शकता. अगदी नाश्त्याला खा, डाएट म्हणून खा किंवा लहान मुलांच्या टिफिनला द्या, ऑफिसच्या टिफिनला न्या. सर्व पद्ध सर्व प्रकाराने हे धिरडं जे आहे हे खाल्लं जातं. तर इथे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा, बारीक रवा घेतला, चवीनुसार मीठ घेतलं, चिली फ्लेक्स इथं घेतलेले आहेत. जर चिली फ्लेक्स नसतील तर लाल मिरची पावडर घ्या. एक चमचा सफेद तीळ घेतले, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला. अप्रतिम चवीचं कांदा लसूण मसाल्यामुळे हा हे जे धिरडं आहे अप्रतिम चवीचं होतं, फार छान होतं. कच्चा कांदा बारीक चिरलेला घेतला, टोमॅटो बारीक चिरलेलं घेतलं. हे पहा, टोमॅटोच्या बिया काढून फक्त सालीचं आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या. कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा हिंग घेतलं. हिंगामुळे छान असं हे पचायला हलकं जातं. आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे आता मिक्स करायचं आहे. फार छान चवीचं हे धिरडं होतं, करून पहा तुम्ही. अगदी टोमॅटो ऑमलेट म्हणायला काही हरकत नाही. भरपूर सारं टोमॅटो आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. फक्त थोडंसं टोमॅटोचा गर आतला काढा आणि फक्त साल घ्या टोमॅटोची. हे पहा, गर काढून टाका, कारण गर जो आहे तो जास्ती मग पाणी सुटतं आणि ऑमलेट व्यवस्थित होत नाही किंवा हे धिरडं व्यवस्थित होत नाही. म्हणून काय करायचं, टोमॅटोच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आणि मग त्याचे बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. आणि हे पहा, आणि कांदाही एकदम बारीक चिरून घ्या, कांदा जाडसर ठेवू नका. कोथिंबीर बारीक चिरलेली, धणे जिरे पावडर थोडीशी घ्यायची याच्यामध्ये, अर्धा चमचा गरम मसाला घ्या, चिली फ्लेक्स घ्या. फार छान चवीचं हे धिरडं होतं. आता मी इथं कांदा लसूण मसाला एक चमचा वापरलेला आहे. कांदा लसूण मसाल्याने ह्याला फार छान चव येते. अगदी डाएटचा प्रकार म्हणायला काही हरकत नाही. जे लोक डाएट करतात त्यांनी नाश्त्यासाठी हे धिरडं करून खावं, फार छान चवीचं होतं. लहान मुलांच्या टिफिनला द्या किंवा तुमच्या ऑफिसच्या टिफिनलाही तुम्ही हे नेऊ शकता. हे पहा, आता थोडं थोडं पाणी टाकत मी पूर्ण हे पहा अशा प्रकारे आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं एकजीव सगळं करून घ्यायचं आणि तवा आधी गरम करत ठेवा. तवा छान गरम व्हायला पाहिजे ह्या धिरड्यासाठी. एक पाच मिनिट तवा गरम करून घ्यायचा आपल्याला आणि मग त्याच्यावरती तेल सोडायचं आहे आणि संपूर्ण तव्याला हे तेल छान असं पसरून घ्या. हे पहा, व्यवस्थित असं तेल पसरून घ्या, म्हणजे खाली चिकटत नाही आणि पटकन निघतं. आणि रवा घातलाय त्याच्यामुळे हे धिरडं छान खुसखुशीत होतं.
हे पहा, अप्रतिम चवीचं होतं. आता याच्यामध्ये जर लहान मुलांना तुम्हाला द्यायचं असेल तर पालक बारीक चिरून पालक घाला, आणखीन पौष्टिकता याची वाढते. आणि पूर्ण धिरडं झाल्यावरती वरून तुम्ही पनीर किंवा चीजसुद्धा किसून लहान मुलांना देऊ शकता. पौष्टिक असं भरपूर होतं हे. हे पहा, एका पळीच्या साह्याने मी तव्यावरती घेतलं आणि व्यवस्थित असं पसरत गेले आहे. जास्ती पातळ नाही, जास्ती जाड ठेवायचं नाही, मिडियम ठेवायचं हे धिरडं आपल्याला. आणि हे पहा, व्यवस्थित असं एकसारखं आपण पसरून घेऊया. खूप छान चवीचं होतं हे, करून पहा तुम्ही. नाश्त्याचा अगदी अप्रतिम पदार्थ आहे हा. अगदी एक जरी खाल्लं तुम्ही तर पोटभरीचा नाश्ता होतो, त्याच्याबरोबर पौष्टिकही होतो. लहान मुलांच्या टिफिनलाही तुम्ही देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातील. पौष्टिक तर होईलच, पण मुलांना काहीतरी वेगळं खाल्ल्याचा अनुभव येईल. हे पहा, झाकण ठेवूया. एक पाच गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती एक पाच ते सात मिनिटासाठी एका बाजूनी आणि पाच ते सात मिनिटासाठी दुसऱ्या बाजूने हे भाजून घ्यायचं आहे. वरून आता थोडंसं तेल सोडू आपण. हे पहा, तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडीचं आहे ते तुम्ही सोडू शकता. आणि हे पहा, अगदी सहज असं निघालं आपलं धिरडं. आणि हे पहा, छान असं पलटून घेऊया. तिळामुळेही ह्याला फार छान अप्रतिम चव येते, पौष्टिकता वाढते. भाज्या मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आवडीच्या गाजर किसून घाला किंवा पालक बारीक चिरून घाला, मुलांना फार आवडले आवडेल, फार छान मुलं अगदी आवडीने खातील हे. पालक जर खात नसतील तर पालक बारीक चिरून घातला तर पौष्टिकता वाढते आणि मुलं आवडीने खातात. तर हे पहा, वरून आणखीन थोडंसं तेल सोडलं मी आणि तेल सोडून हे छान असं उलटण्याच्या साह्याने प्रेस करायचं आणि प्रेस करून भाजून घ्यायचं. हे पहा, दोन्ही साईडने आपण छान खरपूस हे धिरडं भाजून घेतलं आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊया. टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीबरोबर आपण याचा स्वाद घेऊ शकतो. अगदी मुलांच्या शाळेच्या टिफिनला झटपट होणारा पदार्थ आहे. दुसरं धिरडं टाकूया. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे टाकायचं. एखादी पळी, एखादी वाटी किंवा थोडंसं काहीतरी एखादं भांडं घ्या, त्याच्यामध्ये हे मिश्रण घ्या, तव्यावरती घाला आणि छान असं एकसारखं पसरून घ्या. हे पहा, झाकण ठेवा, मात्र झाकण ठेवल्यानंतर छान ते पचलं जातं, आतल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात आणि चवही छान लागते याची. आता थ झाकण ठेवूया आपण याच्यावरती. हे पहा, पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं एक आणि पाच मिनिट एका साईडने आणि पाच मिनिट दुसऱ्या साईडने मंद गॅसवरती किंवा मिडियम गॅसवरती हे धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं. सहज निघतात, चिकटत नाही, काही नाही. हे पहा, आणि रवा घातल्यामुळे हे धिरडं छान खुसखुशीत होतं आणि चवीलाही छान लागतं. दोन्ही बाजूनी तेल सोडायचं आणि खरपूस खमंग हे धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं. हे पहा, मस्त असं हे कांदा टोमॅटोमुळे त्याला फार छान चव येते.
हे पहा, प्रेस करायचा उलटण्याच्या साह्याने, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजलं जातं. झाकण ठेवल्याने आतल्या भाज्या ज्या आहेत ह्या भाज्या छान पचतात, शिजतात व्यवस्थित आणि पचायला हलकं जातं. काढून घेऊया. छान असा नाश्त्याचा हा पदार्थ आहे, करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचा होतो आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचं आपल्याला. हे पहा, आता हे याच्यावरती आणखी तिसरं पण धिरडं मी काढलेलं आहे. पाच मिनिटासाठी झाकण ठेवते आणि झाकण मात्र अवश्य ठेवा, बिना झाकणाचं करू नका. हे झाकण ठेवलं तर छान पचतं, आतल्या भाज्या मऊसर होतात आणि चवीला छान होतं. हे पहा, आहे की नाही सुंदर असं काय दिसायलाही छान दिसतंय, तेवढंच खायलाही हे फार छान लागतं, फार छान चवीचं होतं, अप्रतिम चवीचं. तुम्ही करून पहा. आणि रवा टाकल्याने ते छान खुसखुशीतपणा येतो त्याला. बारीक रवा टाका मात्र, जाड रवा टाकू नका. बारीक रव्यामध्ये हे करायचं. मी दाखवते काय छान अशी जाळी सुटले पहा आपल्या धिरड्याला, सुंदर जाळी सुटली. जर आवडत असेल तर थोडंसं दही तुम्ही ह्याच्यामध्ये घाला, फार छान चव लागते. आणि अशा प्रकारे हे आपलं बेसन रवा बेसन धिरडं करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.